यवत पोलिसांनी एक धक्कादायक कट उघडकीस आणला आहे, ज्यामध्ये एका तरुणीने होणाऱ्या नवऱ्याचा खून करण्यासाठी गुंडांना तब्बल दीड लाख रुपयांची सुपारी दिली होती. पुणे सोलापूर महामार्गावर या तरुणावर हल्ला झाला. पोलिसांनी या प्रकरणी पाच आरोपींना अटक केली असून मुख्य सूत्रधार असलेली नवरी मुलगी अद्याप फरार आहे. या प्रकरणी सागर जयसिंग कदम या नवऱ्या मुलाने पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. सागर कदम हे एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करतात आणि त्यांचा विवाह श्रीगोंदा तालुक्यातील मयुरी दांगडे हिच्याशी ठरला होता. मात्र मयुरीला हा विवाह मान्य नव्हता. त्यामुळे तिने काही गुंडांना दीड लाख रुपयांची सुपारी देऊन सागरला मारण्याचा कट रचला. सत्तावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पावणे आठच्या सुमारास दौंड तालुक्यातील खामगाव फाटा येथे हल्लेखोरांनी सागरला अडवले. तू मयुरीशी लग्न केले तर तुला दाखवतो अशी धमकी देत आरोपींनी त्याला लाकडी दांडक्याने जबर मारहाण केली. या हल्ल्यामध्ये सागर गंभीर जखमी झाला, परंतु कसाबसा बचाव करून त्यांनी तातडीने यवत पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून यवत पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींनी हा कट मयुरी दांगडे हिच्या सांगण्यावरून रचल्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील हल्लेखोरांना अटक झालेली असली तरीही गुन्ह्यातील मुख्य आरोपी असलेली मयुरी दांगडे ही अद्याप फरार आहे. या घटनेमुळे राज्यामध्ये वाढत्या गुन्हेगारींच्या घटनांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. ही घटना समाजातील बदलत्या मानसिकतेचे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे दर्शन घडवते. त्यामुळे पोलिसांनी अशा घटनांवर कठोर कारवाई करून कायदा आणि सुव्यवस्था मजबूत करण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे.